हा झाला, आता आम्ही चाललेलो आहे पतंग उडून नदीवर. जाम गरम होतंय. तर आता आम्ही दोघं चाललेलो आहे, गऱ्या बिऱ्या घेतलेली आहे. बघा, गरवायला जाता आहे दोघं जणच. बघूया काय गावतंय. हा, तुम्हाला दाखवतो नदीला पाणी किती आहे, कमी झालंय काय आणि गरवून काय गावतंय काय बघूया. काय झाला, अर्धा तास चालून आलेला आहे, दमलेला आहे. नदी नदीवर येईपर्यंत बघा नदीशी आलेला आहे जवळ. तर पोचले बघा. हा सार तुला घेऊन आलोय. तुम्हाला त्याचं नाव नव्हतं माहीत, त्याचं नाव आहे सार्थक. मी आता आलेला आहे बघा. नदीशी पोचलेलं, तुम्हाला नदी दाखवतो. हे बघा मित्रांनो, नदी जवळ आलेला आहे. पहिला बघा, आपली सुरुवात इथूनच झाली होती ब्लॉकला. बघा, त्यांची देवी आहे इथं. आणि आ- गवत बघा केवढं वाढलंय. तर झाला आलेला आहे. हो, जाम दम लागला. आधी बाबा आंघोळ करता हो. चेन काढ सोन्याची. हाय गाईस, खतरनाक खतरनाक पाणी. ओ हो हो, खतरनाक. काय झालं, पडला हो. त्याला पाय घासरतात आहे पाण्यात, धबाकत पडला ना मी आला पोर हशाला तापर रागाला. बघा. मासा, ये देखो गाइस, हमको मासा मिल गया है. ये देखो, ये देखो, ये.
ए मुत गया, ये मुत गया, ये मुत गया भाषा. गाइस, ये देखो, पीठ है.
रूप माझे जसे झलक कोकणची ग,
मासे पण बाहेर पडायला लागले बा.
मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
Battery torch.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडीत लीलाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
ये देखो गाइस,
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
ये देखो, हमने पहिला मासा पकडला. झाला एवढा मोठा मासा पकडला, खाली तर काम नाही.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
अगे मासा ठेव, मासा ठेव.
काय करायचा?
गर्द झाडीत लीलाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
काय त्यांना काय करायचं आहे? काय असं गोला घ्यायचा बघा, असा गोला घ्यायचा बारका आणि त्याच्या कच कन असा घुसवायचा कसा कच कन. माशाला पण समजलं नाही पाहिजे पिठात गरी आहे का गरीब पीठ आहे.
मग काय करायचा?
झाला आणि काय असं झालं ना, तुम्हाला शिकवलं खूप याचा बाय, माशाला पण समजत नाही पीठ आहे का काय. काय त्यातली गरीब हातात झाली आता गरीब सगळे. आणि आपल्या घरीकडे लक्ष द्यावी आता. आणि आपल्याला वाटतंय गावाचा गोला खाल्ला आणि त्याचा काच दिशी वाढायचा तसा दाखवता. वा टोळा झाला पिठाला गोलाच खाऊन गेला. होय र, जो बेकार आहेस, दोन दोन वाढल्यास
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी.
दोन दोन गावल्या.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी.
दोघा दोन दोन गावल्या, जिवंत आहे हो. गय काढ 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 काढतो ते दोन दोन एका भाकरीवर होतील.
ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझी भाळ थांबे सजना.
आईला हा पोरा काढल्यास भाकरीच्या तुकड्या बरोबर जाल. अजून पकड, अजून पकड. झाल्या दोनच पिठलांद्या गावल्या. नेक्स्ट टाइम बघूया. ए चले कुठे गेलास?
चल आता आम्ही निघालेला पिशवी बिशवी दोन कुपलांडे गावले आहेत. एकाचा सुका करू, एकाचा सार करू. पुढच्या ब्लॉग मध्ये भेटा. चला बाय. चला बघा, अरे हे काय गावलं टेडी. चला मित्रांनो बाय. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
चला बाय.